नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पालकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आलो आहोत आता shahapur Asangaon येथील श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय, जे महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील एकमेव असं रुग्णालय, ज्या ठिकाणी सर्व आरोग्य सुविधा ह्या मोफत दिल्या जातात. आणि यासाठी shahapurच नव्हे, ठाणे, पालघरपासून, रत्नागिरी, सिंधुदुर्गापासून, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणातून इथे रुग्ण मोफत उपचारासाठी येत आहेत. आपण अनेक वेळा या संदर्भातल्या बातम्या केल्यात, पण याचेच अपडेट घेतोय की या रुग्णालयातून नेमक्या कोणत्या सुविधा ह्या मोफत दिल्या जातात, कशा पद्धतीने हे रुग्णालय चालवलं जातं. निलेशजी सांबरे यांच्या जिजाऊच्या माध्यमातून श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय. आणि ह्या रुग्णालयात आत्ता जरी पाहिलं तरी अनेक सर्जरी केल्या जात आहेत. OPD साठी अनेक रुग्ण इथं दाखल झालेले आहेत. दररोज इथं खूप गर्दी असते आणि अतिशय चांगलं नियोजन ह्या रुग्णालयात केलं जातं. या नियोजनाचाच आढावा आपण आता घेतोय. श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात आपण आल्यानंतर सुरुवातीलाच प्रवेशद्वारावर OPDची नोंदणी केली जाते. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक रुग्ण किंवा रुग्णाचे नातेवाईक OPDसाठी नोंदणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रुग्णांची गर्दी देखील झालेली पाहायला मिळते. पहिल्या स्टेपला रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच OPDची नोंदणी करावी लागते. त्यानंतर पुढील स्टेपनुसार रुग्णालयात प्रवेश मिळतो. रुग्णालयात आपण प्रवेश केल्यानंतर पहिल्याच मजल्यावरती आपल्याला पाहायला मिळते समोर ते म्हणजे जिजाऊचं मदत कक्ष. रुग्णालयामध्ये रुग्णांना आणि नातेवाईकांना माहिती देण्यासाठी, ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी स्वागत कक्ष आणि म्हणजेच मदत कक्ष उभारण्यात आलं आहे. हे पहिलं असं कॅशलेस काउंटर त्याला म्हणतात. हे महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील पहिलं असं रुग्णालय आहे, ज्या ठिकाणी ह्या काउंटरवर कोणत्याही प्रकारची कॅश घेतली जात नाही, केवळ स्वागत करून त्यांना मदत केली जाते. असं हे मदत कक्ष आपल्याला पाहायला मिळतं श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयाचं. श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात जर आपण आलात तर सुरुवातीला आपल्याला आपण पाहिलं असेल की OPDमध्ये नंबर किंवा आपलं नाव नोंदवावं लागतं. त्यानंतर रुग्णालयाच्या पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर इथे आपण जर आता पाहिलं तर ॲडमिशन वार्ड आपल्याला दिसतोय. या ॲडमिशन वार्डमध्ये रुग्णाची सर्व तपासणी करून त्याला इथं ॲडमिशन दिलं जातं. आणि हे ॲडमिशन वार्ड आहे, ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आता अनेक असे रुग्ण या ठिकाणी ॲडमिट केले गेले आहेत. इथं डॉक्टर असतात, इथे स्टाफ असतो, त्यांच्या माध्यमातून इथं OPDमधून आलेला जो पेशंट असतो, सर्जरीसाठी असेल किंवा इतर काही कारणासाठी असेल, तर तो या ठिकाणी ॲडमिट केला जातो. हा ॲडमिशन वार्ड आपण या रुग्णालयाचा पाहतो, ज्या ठिकाणी ही दुसरी स्टेज आहे OPD नंतरची, ती ॲडमिशन वॉर्डची आहे. आपल्यासमोर हा एक्सरे रूम आहे, ज्या ठिकाणी हा एक्सरा मोफत केला जातो. या ठिकाणी देखील अनेक रुग्ण दररोज एक्सरे काढतायत. चांगल्या पद्धतीने इथं एक्सरा हा रुग्णाचा काढला जातो. या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल असतात आणि त्यांच्या माध्यमातून हे एक्सरे केले जातात. इथे कोणताही एकही रुपया घेतला जात नाही एक्सरेचा. हे सर्व ह्या हॉस्पिटलमध्ये मोफत सुविधा दिली जाते. आणि ही आणि सोनोग्राफी देखील केली जाते. सोनोग्राफीसाठी देखील अनेक रुग्ण या ठिकाणी सोनोग्राफीसाठी लाईन लावून आपल्याला दिसत आहेत. दररोज या सगळं प्रोसेस या रुग्णालयात केल्या जातात. आपण जर पाहिलं की रुग्णालयाच्या पहिल्याच मजल्यावरती अतिदक्षता विभाग देखील आहे, ज्या ठिकाणी अतिदक्ष जी काही रुग्ण असतील त्यांच्यावर उपचार केले जातात. अतिशय चांगलं असं अद्ययावत हे अतिदक्षता विभाग देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. अतिदक्षता विभागामध्ये 24 तास या ठिकाणी डॉक्टर आणि नर्स स्टाफ अवेलेबल असतो. या ठिकाणी व्हेंटिलेटर आहेत. रुग्णांची सर्व व्यवस्था अतिदक्षता ह्या विभागात केली जाते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ह्या अतिदक्षता विभागामध्ये जवळपास 16 बेड हे अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलेले आहे आणि त्या माध्यमातून रुग्णांना या ठिकाणी उपचार केले जातात. रुग्णालयाचा महत्त्वाचा भाग म्हणजे OT, operation theatre. ह्या रुग्णालयात जवळपास 3 ऑपरेशन थिएटर आहे. त्याच्यामध्ये मायनर OT, अनेक ऑपरेशन थिएटर आणि त्यासोबतच कॅथलॅब देखील आहे, ज्या ठिकाणी अँजिओग्राफीसारखे अनेक उपचार देखील रुग्णालयावर केले जातात. आणि या रुग्णालयात दररोज अनेक सर्जऱ्या ह्या महत्त्वाचे जे डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून केल्या जातात. भगवान महादेव सांबरे रुग्णालयातील डायलिसिस विभाग देखील महत्त्वाचं काम करते. या ठिकाणी कॅन्सरचे जे रुग्ण आहेत त्यांच्यावर डायलिसिसची प्रक्रिया ही देखील मोफत केली जाते. आपण जर पाहू शकतो की हा डायलिसिस विभाग आहे. अतिदक्षता विभाग असेल किंवा NICU असेल, ज्या माध्यमातून लहान मुलांना देखील चांगले उपचार या ठिकाणी दिले जातात. पण आता पाहतोय तो म्हणजे रुग्णालयामधील जनरल वॉर्ड, ज्या ठिकाणी पुरुष हे रुग्ण या ठिकाणी ठेवले जातात. अतिशय मोकळं वातावरण आहे आणि अनेक बेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रुग्ण या ठिकाणी जनरल वॉर्डमध्ये ठेवले जातात.
सर्वप्रथम नमस्कार. आपल्या भिवंडी ग्रामीण लोकसभा मतदारसंघातील माननीय श्री निलेश भगवान सांबरे साहेब यांनी जो मोफत रुग्णालय ओपन केलेलं आहे shahapurमध्ये, श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय, या ठिकाणी आपल्याकडे इतर जिल्ह्यातील सुद्धा पेशंट येऊन मोफत उपचार घेत आहेत. जसं की सिंधुदुर्ग झालं, रत्नागिरी, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातील पेशंट येथे येऊन मोफत उपचार घेत आहेत. आज आपल्याकडे अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सर्जरी होत आहेत, जसं की कॅन्सर सर्जरी झाली, ती सुद्धा आपण मोफत करत आहोत. जसं किडनी स्टोन झाला, ऑर्थोपेडिकच्या फ्रॅक्चरच्या सर्जरी झाल्या, हृदयाची एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, या सगळ्या सुविधा आपण मोफत देत आहोत रुग्णांना. तर हे कार्य अतिशय मोलाचं आहे सांबरे साहेबांचं. हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि पोचत आहे याचा आम्हाला अभिमान वाटत आहे की आजपर्यंत असं कार्य कोणी केलं नाही जे निलेश सांबरे साहेबांनी केलेलं आहे.
आणि मला अशी एक रिक्वेस्ट आहे अनेक पेशंटला की ज्या ठिकाणी तुम्ही पैसे भरून ट्रीटमेंट घेत आहात, तसे तुमचे नातेवाईक असतील त्या नातेवाईकांना पण सांगा की आपल्या shahapur तालुक्यातील श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयामध्ये आपण मोफत उपचार देतो अनेक प्रकारचे. तसेच आपले दिवसेंदिवस OPDसुद्धा वाढत आहे. आज आपण 150-200च्या आसपास OPD रोज बघत आहोत. आपल्या OPDचा पण प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे. सोनोग्राफीसुद्धा आपण मोफत करत आहोत, एक्सरे पण मोफत करत आहोत आपण. सगळ्या गोष्टी, CT scan झालं, ज्या प्रकारे CT स्कॅनला आपल्याला बाहेर पैसे मोजावे लागतात, आपल्याकडे आपण मोफत देतो सांबरे साहेबांच्या माध्यमातून. अशा अनेक आपल्याकडे सुविधा चालू आहेत. याचा सगळ्या लोकांनी लाभ घ्यावा आणि उपचारार्थी कोणी राहू नये हीच विनंती आहे.